जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दिल्ली नाका परिसरात महामार्गावर सांडपाणी, दुचाकीस्वारांना अपघातांचा धोका. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात असलेल्या काही दुकानदारांकडून दुकान बंद झाल्यानंतर दुकानातील खराब सांडपाणी थेट महामार्गावर टाकले जात असल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः दुचाकी वाहन चालकांसाठी ही बाब अत्यंत धोकादायक ठरत आहे. तीन बत्तीच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर सांडपाणी साचत असल्याने अनेक दुचाकीस्वारांची वाहने पाण्यावरून स्लिप होत आहेत. या प्रकारामुळे काही वाहनांचे नुकसान झाले असून काही नागरिकांच्या पायाला व हाताला दुखापती झाल्याच्या घटनाही घडल्या आहेत. या गंभीर समस्येमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून नवनिर्वाचित नगराध्यक्ष मैथिली तांबे यांनी या प्रकाराकडे तातडीने लक्ष द्यावे, तसेच महामार्गावर सांडपाणी टाकणाऱ्या संबंधित दुकानदारांवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.